विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ चंद या लोकप्रिय युट्यूब चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा नमस्कार नगर तालुक्याचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील साहेब गोवा विभागाचे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य कल्लपाना भोगन शिवसेनेचे समर्थक प्रभाकर खांडेकर बळीराजा संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील साहेब श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपतराव देसाई संजय तडेकर साहेब शिवाजीराव हिद्दोगी आणि गोविंदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री शाहू समविचारी आघाडीचा मी उमेदवार आहे चार नोव्हेंबर पासून माघारच्या दिवसापासून आजपर्यंत चंदगड आजरा गरिज तालुक्यातील सर्व गावामध्ये वाडी वस्तीवर रानात जाऊन सर्व मतदारांना माझं असलेलं चिन्ह बादली हे घराघरापर्यंत पोहोचवून मी प्रचाराची सुरुवात केलेली आहे ह्या प्रचार फेरीमध्ये ह्या एकूण प्रचार यंत्रणेमध्ये मला चंदगड आजरा गरिज तालुक्यातील सर्व युवक आया बहिणी वृद्ध आणि सर्व मतदार यांचा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आणि जाहीर असा पाठिंबा मिळत आहे त्यामुळं माझ्यासमोर असणाऱ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे त्यामुळे गेली दोन दिवस माझ्या बाबतीत चंद्रगड आजरा गरिन तालुक्यातील सर्व जनतेचा आणि सर्व मतदारांचा ना करण्यासाठी माझ्या बाबतीत चुकीचा संदेश पोहोचवण्याचं काम करत आहेत की मी कुठल्या तरी उमेदवारांना पाठिंबा देणार आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे मी आज ह्या सर्व श्री शाहू समविचारी आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून आलेला उमेदवार आहे त्यामुळं या चुकीच्या बातम्या आणि पसरवणाऱ्या लोकांनी असा चुकीचा संदेश देण्याचा जर प्रयत्न केला तर के त्यांच्यावर योग्य ते मार्गदर्शन घेऊन मी कारवाई करू शकतो त्यामुळे अशा चुकीच्या अफवावर चनगर आद्रा ग्रीम तालुक्यातील जनतेनं मतदानाने कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवून एवढंच त्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो छत्रपती सौमिचार्य आघाडीचे उमेदवार आमचे आपली विनायक पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही तिथं जमलेले प्रभाकर खांडेकर साहेब असू देत कल्लापन्नाबा साहेब असू देत दुनदाराव नितीन पटेल साहेब असू हे सर्वजण आम्ही त्यांच्या तें पाठीशी खंबीरपणे उभा आणि जो अप्पी पाटील साहेबांना जो वाढता पाठिंबा मिळाला आहे त्यामुळं विरोधी पक्ष उमेदवार त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं नको ते खोट्या अफवा पसरून लोकांची दिशाभूल करण्यासाठी म्हणून प्रयत्न कराले हे सगळं चुकीचं असून अप्पी पाटील साहेब जेही उमेदवार असताना त्यांनी कुणाला पाठिंबा द्यायची काही गरज नाही आहे तर आपी पाटील साहेबांनी मलाही सांगितल्याप्रमाणे जर अशा चुकीच्या बातम्या जर पसरत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आम आपटील साहेब आमचे प्रयत्न करतील आणि चंद्रगड आजरा गडिंगलज या तिन्ही तालुक्यांमध्ये आपी पाटील साहेबांना वाढता पाठिंबा आहे आणि त्यांना हे हा नवीन चेहरा या मतदारसंघात हवा आहे त्यासाठी आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि ते नक्कीच उद्याच्या तेवीस तारखेला विजयी होणार आहेत त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही एवढंच